रायगडमध्ये महायुतीत वादाची पुन्हा ठिणगी पडल्याचं चित्र उमटलंय. आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरेंवर जहरी टीका केली आहे. राष्ट्रवादी पक्ष हे विश्वासघातकी आहेत असं महेंद्र थोरवे एका भाषणात बोललेत. तर आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुधाकर घारे यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. आमदार महेंद्र थोरवे हे स्वतःच विश्वासघातकी असल्याचं सुधाकर घारे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
पुन्हा एकदा एकत्रपणे येऊन जो महायुतीचा कौल जो होता, भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला दिलेला जो कौल होता, ती पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली. आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आले. पण राष्ट्रवादी प्रत्येकाला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वास घात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो, प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणे हेच त्यांचं काम आज कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय. त्यांचं नेतृत्वच तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते विश्वासघातकी नेतृत्व आहे. आणि म्हणून याची जमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर आमच्या संघटनेबरोबर आमच्या महायुतीवर असणारी गद्दारी त्या ठिकाणी खेपून घेतली जाणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्याला विनंती आहे की आपल्याला सक्षमपणे लढायचंय. भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, जे जे आपल्या बरोबर घटक पक्ष महायुतीचे आहेत ते प्रामाणिकपणे आपल्या बरोबर आहेत, त्या सर्वांना आपण बरोबर घेऊन जाऊ. ज्यांना आपल्या विरुद्ध काम करायचं आहे, ज्यांना आपल्या विरुद्ध जायचंय त्यांनी जाहीरपणे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी जावं. शिवसेना सक्षमपणे याला सामोरे जाण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे.
विश्वासघात कशाला बोलतायत त्या आमदारांनी पहिलं क्लिअर करणं गरजेचं आहे. दोन हजार चौदाला शिवसेनेने तिकीट दिलं नाही तेव्हा ते शाखा पक्षात जाऊन उमेदवारी लढवली. त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना दोन हजार एकोणीसला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं का उमेदवारी तिथे निवडून आणण्याचं काम केलं. तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काम त्यांनी शिंदे गटात जाण्या शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं हे त्यांच्या सरकारला शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखालचे आता वाळू सरकले, ते घाबरलेत, त्यामुळे अशी ते वक्तव्य करत असतात.